छोट्या पडद्यावरील मालिकांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असतो. आजच्या घडीला ओ टी टी माध्यमांमध्ये झपाट्याने वाढ होत असली तरी कलाकारांना छोट्या पडद्यामुळेच घराघरात लोकप्रियता मिळते. मात्र डेली सोपमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना अनेक वेळी असंख्य अडचणींना सामना करावा लागतो. काही कलाकारांना हक्काचं मानधन देखील मिळत नाही. असाच काहीसा अनुभव छोट्या पडद्यावरील काम करणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्याला आला आहे. मराठी मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता म्हणजेच aashaykulkarni. काही दिवसांपूर्वीच त्याने एका मालिकेत काम केलं होतं, परंतु निर्मात्याने त्याचं मानधन अद्याप अभिनेत्याला दिलेलं नाही. या संदर्भात वारंवार फोन, ईमेल करून सुद्धा उत्तर मिळत नसल्याचं आशयने पोस्टमध्ये लिहिलं आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आशयने याबद्दल संताप व्यक्त करत आपलं मत मांडलं आहे. इंडस्ट्रीमध्ये गेल्या काही वर्षात अनेक कलाकारांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. आशय कुलकर्णीने पोस्टमध्ये लिहिलं आहे की, मध्यंतरी मी एका मालिकेत काम केलं होतं. मालिकेने नुकताच आठशे भागांचा टप्पा पार केला आहे. त्या शोचे प्रोडक्शन मॅनेजर, अकाउंट डिपार्टमेंट, त्या शोचे ई पी यांना वारंवार फोन केले, मेसेज केले, ईमेल केले तरी पैसे मिळत नाहीयेत. आमच्याकडून रोज शूटला येण्याची अपेक्षा असते, तेही वेळेत. पण मग वेळेत पैसे का देत नाहीत, असा संतप्त प्रश्न आशयने आपल्या पोस्टद्वारे विचारला आहे. आशय कुलकर्णीने आतापर्यंत माझा होशील ना, पाहिले ना मी तुला या मालिकेंमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली होती. याशिवाय मुरंबा आणि सुंदरी या मालिकेमध्ये देखील तो झळकला होता. सध्या आशय सुख कळले या मालिकेमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करीत आहे. आशयप्रमाणे यापूर्वी अनेक मराठी कलाकारांना या समस्येचा सामना करावा लागत होता. मात्र अभिनेत्याने पोस्ट शेअर करताना कोणत्या मालिकेचं नाव उघड केलेलं नाही. आता त्याचा रोख नेमका कोणाकडे आहे हे कळू शकलेलं नाही. परंतु अभिनेत्याच्या पोस्टची आता कला विश्वाससह सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. तर आशय कुलकर्णी याच्या अभिनयाविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.